नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा आपला दुसरा ब्लॉग होतोय तो खूप इंटरेस्टिंग असा पावसात होतोय, कारण की आमच्या नदीला आलाय पूर. तर तोच पूर आता मी बघायला जातोय. म्हणजेच आमच्या नदीला भरपूर पाणी आलं आहे, तेच पाणी आम्ही बघायला मी बघायला चाललोय. तर चला तुम्हाला सुद्धा दाखवतोय किती पाणी आलंय ते. हे बघा, रस्त्याला सुद्धा किती पाणी आहे ते. छोटी नदी तर इकडनेच वाहत जाते असं वाटतंय. भरपूर पाणी आहे मित्रांनो, भरपूर. आता मासे सुद्धा चढले असतील. बघू शकता मित्रांनो, ही आमची नदी आणि ह्याला भरपूर मोठा पूर केलाय. इकडचं बघून झालंय, आता आम्ही दुसरीकडे चाललोय. आमचा जो मेन रोड आहे ना, त्या ठिकाणी जो पूल आहे त्या पुलावरून सुद्धा पाणी जातं. ते ते तिथे मी आता थोडा फिरायला चाललोय, ते ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. चला बघून राहा व्हिडिओमध्ये. आणि हा हा आमचा ग्राउंड आहे पाठीमागे जो आहे. पाऊस चालू झालाय, त्यामुळे सगळीकडे आवनी घेतलाय. सकाळपासून चांगला पाऊस पडतोय मित्रांनो. ही आमच्याकडची वाट खतरनाक अशी. हे सगळं परिसर आमच्याकडचा मस्त वात. आमच्याकडचा रस्ता बघू शकता कसा झाला इथे. मस्त पाऊस पडतो आणि त्याच्यात मी छत्री घेऊन निघालोय.
आता मी मेन रोडला आलोय, म्हणजेच आमच्याकडे जो जातोय त्या रोडला आलोय. त्या इकडनं थोडाच दूर आहे. आणि इथे पाणी बघा किती साचलेलं आहे ते, हे बघा, ये तो तालाब है पुरा. एवढं इथेच पाणी आहे ते, म्हणजे तुम्ही सम- इथेच एवढं पाणी आहे ते, रस्त्यावरनं किती पाणी जात असेल, म्हणजेच खतरनाक पाणी आहे मित्रांनो. हा आमच्याकडचा रस्ता, हा जातो तो अस्वालीला जातो रोड, जो पाठीमागे बघताय तो. तर ह्याच रोडला जो आहे ना छोटासा पूल, तो पूल, त्या पुलावरून पाणी जात आहे, तेच बघायला आता आलोय. पाणी जातंय की नाही माहिती नाही, पण गाड्या वगैरे तर थांबलेल्या आहेत. तर चला बघू. पावसाळ्यात मित्रांनो ना हे चालवतात. इथे जे पूल आहे ते छोटूस आहे आणि त्याच्यावरून पाणी जातं ना, त्या पू-, त्यामुळे पूर्ण जी वाहतूक आहे ना ती ठप्प होऊन जाते. म्हणजे इकड तिकडच्या गाड्या इकडे नाही येत आणि इकडच्या गाड्या तिकडे नाही जात, असं हे होतंय. पुढे बघू शकता कसं झालंय ते सगळं, गाड्यांचं ट्रॅफिक लागले. कारण की जे छोटी गंगा मित्रांनो, छोटी गंगा इथे आहे. रस्त्यावरून बघा किती पाणी जात इथे, खूप जोरात पाण्याचा आवाज येते मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथे गाड्या कशा थांबल्यात त्या. हे बघा मी गाडी निघल काय?
हा निघाल.
गाडी निघल ना?
तर त्याची गाडी द्यायची आहे एक जणाची.
हो काय?
बघू शकता मित्रांनो पाणी कसं जात आहे रस्त्यावरून. हे चालू होतात पावसाळ्यात, तरी पण गाड्या जाऊ शकतात.
ઓય શર્મા, આ બાજુ લઈ જા, આ બાજુ. ઓય આમથી લઈ જા, આ ખાડો છે. અરે પેલી બાજુ ખાડો છે યાર.
बघू शकता मित्रांनो कसं आहे इकडचे हे पाणी जात आहे, ते पूर्ण रस्त्यावरून जात आहे. हे तर काहीच नाही, ह्याच रोडने जे आहेत ना ते शाळकरी मुलं सुद्धा जातात. एकदम पूर्ण रस्त्यावरून पाणी जात आहे. हे बघा कशा गाड्या घेऊन जातात त्या. आणि मेन गोष्ट म्हणजे इथे जो आहे ना, इथे हा रोड पूर्ण खचला आहे, तरी पण असा प्रवास करावा लागतोय. म्हणजे जीव धोक्यात घालून एका बाजूने पूर्ण रस्ता खचलाय आणि एका साईडून म्हणजे एक गाडी जाईल क्रॉस होऊन, एवढाच पाणी आहे. मोठ्या गाड्या तर जाऊ शकतात, पण छोट्या गाड्यांना खूप त्रास होतो, कारण की एकच जर मोठी गाडी असेल तर एकच जाऊ शकते आणि छोटी गाडी भी एकच येऊ शकते, कारण की इथे जो आहे तो खड्डा आहे भरपूर मोठा, म्हणजे एका बाजूने पूर्ण रस्ता खचलेलाच आहे. तर बघू शकता कसं पाणी येते इथे. बघू शकता मित्रांनो, बघितलं तर तुम्ही की पूर्ण रस्ता जो आहे तो खचलेला आहे आणि त्याच्यावरून कसं तरी गाड्या काढतायत. हे तर आज शनिवार होता त्यामुळे एवढी गर्दी नाही, कारण की जी शाळकरी मुले आहेत त्यांची शाळा लवकर सुटते, स शनिवारी सकाळची शाळा असते त्यामुळे एवढं काय नाही. पण जेव्हा संध्याकाळी संध्याकाळी पाच वाजेला शाळा सुटते ना, तर शाळेतल्या मुलांना आणि कॉलेजच्या मुलांना खूप त्रास होतो. आणि बाजूला जी I डीच आहे, त्यामुळे कंपनीवाले आहेत त्यांनासुद्धा त्रास होतो, कारण की पूल छोटे असल्याने जे नदीला दोन दोन नदीचं पाणी एकाच नदीला येतो, त्यामुळे पूल छोटा पडतो आणि पाणी जे आहे ते पूर्ण पुलावरून जाते.
त्यामुळे रस्ता जो आहे तो एकदम जाम होऊन जातो आणि यायला जायला रस्ताच उरत नाही, कारण की इकडनं जो आहे ना तो अस्वली आणि जांबूगाव हे सगळे गावं पडत आहेत. त्यातून शाळेतली पोरं आहेत ती भरपूर जण जातात, त्यामुळे त्यांना यायला रस्ताच पर्यायी रस्ता नाही मिळत. त्यामुळे नाईलाजाने त्यांना तिथेच थांबून राहावं लागतं जोपर्यंत पाणी कमी झालं तर. आणि ते पण जर पाणी चालूच राहिलं तर तेही होत नाही. त्यामुळे येण्या जाण्याचा जो मार्ग आहे तो पूर्णपणे ठप्पच होऊन जातो. तर हा पूल ना थोडा मोठा पाहिजे होता, जेणेकरून इथे पाणी भरलं नसतं. तर जाऊ दे, आपण जे दाखवायचा प्रयत्न केलाय ते बघितलं, परिस्थिती काय आहे ती, आणि याच परिस्थितीला आम्हाला सुद्धा तोंड द्यावं लागतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला भेटू असाच पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये.